तर आज आपण यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत. मी आता वाशिम शहरात आहे. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक यांचा हा गड म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात गेली जवळजवळ 5 टर्म भावना गवळी या खासदार राहिलेल्या आहेत. आत्ता या मतदारसंघातली लढत आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे, कारण या मतदारसंघात खरं तर आपण विदर्भात जे काही फिरलोय तिथं साधारणतः काँग्रेस विरुद्ध BJP अशी लढत बघत आलोय, पण या मतदारसंघात शिवसेनेचा धनुष्यबाण विरुद्ध शिवसेनेचीच मशाल अशी लढत होणार आहे. त्यामुळे आज मी या बसमध्ये आली आहे. बेसिकली जी लालपरी आहे ती सर्वसामान्य लोकांसाठी सगळ्यात महत्त्वाची असते. इथं खरा मतदार आपल्याला मिळतो, त्यामुळे आपण लोकांशी बोलूयात की यवतमाळ वाशिममध्ये नक्की काय घडते ते आपण विचारूयात. माझ्या शेजारी बाबा आहेत. बाबा, आम्ही आता तुमच्या शहरामध्ये फिरतोय, तुम्हाला माहिती आहे का आता इथं कोण कोण उभं आहे ते?
नाही नाही, या शहरामध्ये नाहीच ना. आम्ही उमरखेडचे आहोत.
बरं बरं, तुम्ही बाहेरचे आहात. बरं ठीक आहे, आपण इथल्या लोकांशी बोलूया.
बोला, काय म्हणता?
आम्ही आता यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये फिरतोय, तुम्हाला माहिती आहेत का इथले कोण कोण उमेदवार आहेत ते?
हो हो, उमेदवार माहीत आहे. जयश्री पाटील आहे, धनुष्यबाण, हा राजश्री पाटील धनुष्यबाण आहे आणि देशमुख आहे ते मशाल वगैरे काहीतरी आहे वाटते.
राजश्री पाटील. काय मग यवतमाळ वाशिममध्ये काय चालतंय?
हां, आमची जयश्री पाटील चालते आम्हाला. आमच्या पुसदमध्ये बिलकुल 100%, 100% पुसद तालुक्यात चालते.
राजश्री पाटील. पण आता तुमच्या भावना गवळी होत्या आधी इथं शिवसेनेच्या,
होत्या, त्यांनी तेवढा संपर्क ठेवला नव्हता म्हणून त्यांच्याबद्दल थोडीशी नाराज होती. भावना गवळी काही खराब नव्हते, यांनी कॉन्टॅक्ट जरा कमी साधले होते, त्यामुळे त्यांची नाराजी होती लोकांची. हां, म्हणून
पण आता राजश्री पाटील जे आहेत त्या काय मूळच्या इथल्या नाहीत, म्हणजे त्यांचं माहेर आहे.
बाहेर आहे ना. गुलाम नबी जर पुसदचा येऊ शकते तर राजश्री तर बाहेर आहे तिथं. हां, हे तर मान्य आहे की नाही? याच वाशिममध्ये गुलाम नबी दोनदा निवडून दिले, याच वाशिममध्ये जयश्री पाटील काही दूरच्या नाही आहेत आणि लोकसभा आहे पुन्हा. आपले आणखीन काही
तेच आता पुढचे जे उमेदवार आहेत संजय देशमुख, बरं मला ते जाऊ द्या उमेदवार.
जरी असतील तरी आमच्या हिशोबानं ते आमच्या उपयोगाचे नाहीत, कारण ते जरी स्थायिक नसतील तर करोडो रुपयाचा माणूस आहे आणि ते का गरिबावर लक्ष राहील. ही जयश्री पाटील सामान्य माणसाची एक कार्यकर्ता आहे असं मला वाटते. मी काय तिच्या संपर्कात नाही किंवा मी काय कोणता कार्यकर्ता नाही.
पण आता इथं म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हणलं की पहिलाच माझा असा मतदारसंघ आहे जिथं शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, तर तुम्हाला वाटतं खरी शिवसेना कुठली आहे?
खरी शिवसेना शिंदेची आहे. शिंदेनं कामं केलेत ना ओरिजिनल. अर्ध तिकीट बायाला कोणाला विचारा बरं, दिलं का? यांनी 2.5 वर्ष बसलेत ना हो घरी, काहीच केलं नाही ना. आम्ही म्हणतात की आम्हाला मतदान द्या, कसं ते काय? आता सुज्ञ मतदान झालेलं आहे, उगाच जास्त बोलणं नाही आहे. आम्ही त्यांना वाटायचं आम्ही कोण्याही राजकीय पक्षाचे नाही आहे. हां, जे कामं करतील त्यांचं हो. शिंदेने कामं केलेत म्हणून शिंदेला म्हणते.
बरं बरं
मोदीनं कामं केले 10 वर्षात म्हणून मोदीला म्हणते. हे मत मोदीचं आहे, शिंदेचंही नाही.
बरं, मला वाटतं बाबांनी खूप परखडपणे त्यांची मतं मांडलेली आहेत. आपण थोडंसं मागे जाऊयात, काही महिलांशी पण बोलूयात. ताई, तुला माहिती आहे का आता यवतमाळ वाशिममध्ये कोण कोण उभं आहे लोकसभेला?
नाही ताई, मी इच्छी नाहीच आहे वाशिमची.
बरं बरं, ठीक आहे. शेजारी दादा बसला. तुम्ही इकडचे आहात का?
नाही, मी औरंगाबाद.
बरं, ठीक आहे. अजून इकडे बाबा तुम्ही इकडचे आहे का यवतमाळ वाशिमचे?
काय नाही, इथे वाशिमचा
तुम्हाला काय वाटतं आता ह्या लोकसभेला कोण निवडून येईल?
उद्धव ठाकरेचीच येणार सीट.
कुठली मशाल?
हो.
का म्हणजे का निवडून येईल उद्धव ठाकरे?
ती शिवसेनाच त्याची आहे.
हां,
हे पळून गेलेले आहेत, पळून गेल्यावर लोक फार नाराज आहेत.
बरं,
दुसरं काहीच नाही. हाफ तिकटानं काय नाही, हाफ तिकटानं काय फायदा नाही. गॅसचा भाव कमी केला असता तर चांगलं राहिलं असतं.
हां, बरं,
तिकिटापेक्षा घरगुती सुविधा दिल्या असत्या काही तर. हे फुकटची व्यसनं लावून दिले आम्हाला फुकटाचे, यात काही फायदा नाही आमचा.
आणि ते भावना गवळी त्यांचं तिकीट कापलं.
हां, भावना तिकीट कापलं, भावना गवळी बी एडीमध्ये गेली आणि ती येत नव्हती ना या बारीनं,
बरं, आले उभे राहिलेच तर आली नसती.
नसती आली, पळून गेली ना. पळून गेणार कोणताच येऊ शकणार नाही.
आणि आता त्या राजश्री पाटलांना आणलंय की इकडं.
हां, आणलं तर मग इकडे माणूस नव्हता कोणताच. ते आहे ना शिवसेना माणूस ओरिजिनलमध्ये.
ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरेंची.
हा, उद्धव ठाकरेचीच आहे ना. हां, बाळासाहेब त्याचा बाप आहे ना, मग दुसरं कसं काय म्हणा आपण?
पण यांनी कोर्टातनं बिरटातनं सगळं घेतलं की.
कोर्टात तर काही होऊ शकते. हां, ज्याची सत्ता आहे त्याचीच होऊ शकते ना. आपलं काय आहे?
हा एक शेजारी दादा, आपण त्याला पण म्हणा, तुला काय वाटतं यवतमाळ वाशिममध्ये काय होईल या लोकसभेला?
यावेळेस लोकसभेला तर संजय देशमुख येतील असं वाटत आहे पर्सनली, कारण राजश्री ताई पाटील हे महल्ले पाटील हे आहेत ते हिंगोलीहून आलेले आहेत आणि त्यांना यवतमाळ वाशिममध्ये जास्त कोणी ओळखत नाही. आणि जे संजय देशमुख आहेत हे बहुतेक दिग्रसचे आहेत आणि आमदार आहेत, तर बहुतेक त्यांना त्यांची ओळख आहे आणि कदाचित यावेळेस त्यांना निवडून दिल्याच्या नंतर ते काम पण करतील असं वाटत आहे.
हो, ते माझे आमदार आहेत.
कारण मागच्या पंचवार्षिकला आमच्या पुसद तालुक्यात असं कोणी आलं नाही आणि जो काही विकास व्हायला पाहिजेत होता तसा काही झाला नाही. आणि जसं ते आबाजी सांगत होते की एकनाथ शिंदेने काम केलं, तर मला असं वाटते पर्सनली की जे महिलांना अर्ध तिकीट दिलं त्यापेक्षा तुम्ही महिलांना गॅसवर भाव कमी करा. जे सध्या 1200 रुपये होता, 200 रुपये तुम्ही फक्त 200 रुपये कमी करून मागच्या वेळेस असं सांगण्यात आलं होतं की बा हे माझ्या बहिणीसाठी दिवाळीची गिफ्ट आहे, पण 400 रुपये वाढून, 400 ते 600 रुपये वाढून 200 रुपये कमी करणं हे बहिणीला कसं गिफ्ट देण्यात येईल? मग त्यापेक्षा मला असं वाटते की एकनाथ शिंदेने 200 रुपये हे अर्ध तिकीट कमी करून हे काहीही फायदा केलेला नाही महिलांसाठी. त्यापेक्षा त्यांनी महिलांना गॅसवर 200 ते 400 रुपये कमी करायला पाहिजेत होते. आणि जे शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत ते अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेले नाही. जसं शेतमालाला भाव नाही, जे बी बियाणे आहेत त्यांचे भाव वाढलेले आहेत आणि बेरोजगारी सर्वात मोठा मुद्दा, हे मुद्दे कोणी पाहत नाही. महत्त्वाचं आहे बेरोजगारी, शेतमालाला भाव, पाणी टंचाई, बरेचसे असे मुद्दे आहे हे सोडून आपल्याला वेगळ्या वळणावर नेत आहे. आजचे जे नवयुवक आहे, जे सुशिक्षित आहे, जे पदवीधारक आहे, त्यांना त्यांच्याकडे रोजगार नाही आहे. हे मुद्दाच नाही आपल्या महाराष्ट्रात. कदाचित असं वाटते की जे उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आहे ते याकडे लक्ष देईल आणि जे मुद्दे आहेत ते त्यांना पूर्णपणे सॉल्व्ह करतील, अशी म्हणजे आमची इच्छा वाटत आहे यावेळेस की शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे साहेबांची ती या आणि त्यांनी कदाचित काहीतरी विकास करावा.
नक्कीच. आपण जरा थोडंसं महिलांशी बोलूया 50% तिकिटाबद्दल. ताई, हे जे 50% केलंय आता बसमध्ये, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
त्याच्याबद्दल काय काय सांगा आता.
बोला बोला.
नाही, आम्ही जामनेरकडले आहे.
नाही नाही, तुम्ही कुठले पण असा, पण आता तिकीट तुम्हाला 50% आहे ना, तर ते चांगलं वाटतंय का?
हां
म्हणजे चांगलं केलंय का?
हां हां, चांगलं आहे.
हां, बरं बरं, ठीक आहे, त्यांना जास्त बोलायचं नाही. काका, तुम्ही काय सांगाल? तुम्ही इकडचे आहे का यवतमाळ वाशिमचे?
हो ना.
हां, मग काय वाटतंय तुम्हाला आता काय होईल इथल्या लोकसभेला?
काय माया सत्याचा जमाना नाही आहे ना माय, नाही ना.
नाही सध्या जमाना. काय झालंय?
काय ते हे सगळे सोडून गेले ना ते उद्धव साहेबाला, अन्यायच केला ना.
हां, उद्धव साहेबांवर अन्याय केला.
हो मग काय काय ते उद्धव साहेबाचं सरकार यायला पाहिजे खरं पाहिलं तर.
मग आता काय होणार इकडं? बरं, पण ते असं म्हणतात की उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा घरातच बसून होते.
घरात बसून असेल तरी काम नियोजित होता आणि 10,000 रुपये कापसाला भाव दिले आणि घरोघर सर्वे करून कापूस नेलं माय.
बर. बर.
हां, आणि कोरोना काळात किती वाचवलं, फार काही मदत घेतली, फार काही छान आहे ते सभ्य माणूस आहे आणि त्याच्यावर फार मोठा अन्याय केला. ते म्हणते ना माझा बाप चोरून नेला, हे काय सध्या आहे का? आणि कोर्ट बी तसंच आहे माय, सगळे विकाऊ लोक झाले. बस
मग आता काय वाटतंय, आता बदल झाला पाहिजे?
बदल झाला पाहिजे, पण आता मी एकटाच बोलून काही नाही ना माया, सगळ्यांनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा.
आणि मोदींबद्दल काय वाटतं?
मोदीबद्दल ठीक आहे, काय मोदी येथून पुढं देश विकून जाईल, काही खरं नाही, काही खरं नाही माय. 6,000 रुपये दिले म्हणजेच काय खरं झालं का? सोयाबीन, हां शेतकऱ्यांना सोयाबीनला काय भाव आहे, कापसाला काय भाव आहे, आणि कास्तकाराचा काय विचार आहे, काही नाही आहे, काही नाही माय, खरं काही खरं नाही.
शेतकऱ्यांना.
सत्याबद्दल तर बिलकुल काही नाही बाई. आम्ही बोलणंसुद्धा हे गलत आहे.
भीती वाटते बोलायची.
हां मग खरी गोष्ट आहे ना. आणि ईडी लावतो म्हणून हे सगळे काँग्रेसचे लोक पळून नेले की नाही? हां, ईडी
तुमच्या bhawna gawli गेल्या तिकडे शिंदे.
हो ना, ईडी नाही शिडी नाही, बराबर आहे की नाही? लोक कसे करायले की बा उद्या सेंट्रल जेलमध्ये जाऊन बसायचं, ऐवजी यांच्या पक्षात जाऊन बसायचं आपला जीव वाचवण्यासाठी, म्हणून हे बोलायची भीती वाटते माय. <laughs>
बरं बरं बरं. अजून एक काका आहेत. काका, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल या मतदारसंघात?
आता हे दोघं आपसात भांडायला लागले, कोणाचा आता फायदा आपसात कोणाचा फायदा झाला?
हां.
आता मी शिवसैनिक आहे मेहकरचा, मी खास प्रतापरावचा माणूस आहे.
हां,
मी काँग्रेसवर निवडून बी आलो होतो तरी मी प्रतापरावचा माणूस आहे, कारण का प्रतापरावनं आमचे मतदारसंघामध्ये कोणालाही आजपर्यंत त्रास दिला नाही, मग त्याच्याविरुद्ध आम्हाला काय करताच येत नाही.
बरं.
आता हे जे दोघं भाऊ लढा लागले तर मग आता त्याच्या यांनाच विचार करायला पाहिजे, आता आपल्याला काय करावं लागते.
कारण मला असं वाटतं की असं पहिल्यांदाच होतंय की दोन एकाच हे जे गटातले
एका घरात दोन भाऊ लढा लागले तर मग दोघीकडे तर मतदान तर वाटणारच ना. मग आता नुकसान कोणाचं आहे याच्यात? याच्यात दुसरे फायदा घेऊ शकतात ना याच्यात. आणि माझं म्हणणं हे आहे की उद्धव साहेबाला साथ द्यायला पाहिजे, तेच खरं आहे ना.
उद्धव साहेबांना दिली पाहिजे.
हां, हे तर पैसे घेऊन पळाले ना सगळे, सगळ्यांनाच माहीत आहे.
पण ते असं म्हणतात उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही आलो.
नाही नाही नाही, उद्धव साहेबांना काय होतं तो सोडला, ते त्याचे कारकर्ते बरोबर काम करायला लागले होते ते, त्यांचं काहीच चूक नाही ना याच्यात.
उद्धव साहेब शरद पवारांसोबत गेले, काँग्रेससोबत गेले, त्यांना पटलं नाही.
आता हे काँग्रेसमध्ये गेले, आता ते शरद पवार साहेब तिकडे गेले तर काय फरक पडतं? सगळेच पळवापळवी चालू आहे इकडे, सगळेच चोर आहे. आता पाहिलं ना किती लोक अटक झाले, काय झाले, सगळे नेता गीता सगळे, सगळ्यावरच कायदे कानून हे चालू आहे ना, सगळ्यावरच कारवाई चालू आहे, मग सगळे उभे राहतात, सगळ्यावर केसेस चालू आहे तरी उभे राहतात, कोर्टात चालू असून बी त्याचे फॉर्म भरले जातात.
बरं बरं, मला थोडंसं काही महिला बोलल्या तर बरं होईल. मागे एक मैत्रीण दिसते, आपण बघूया ती बोलतेय का. तू काय कॉलेज करतेस का? अच्छा, तुला आता माहिती आहे का यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक आहे?
हो, माहीत आहे.
उमेदवार माहिती आहेत का?
नाही.
पण तू मतदार आहेस ना?
हो, मी मतदार आहे, पण मला माहिती नाही आहे.
पण तुला माहिती आहे का इथं काय चालू आहे? शिवसेना दोन गट पडलेले आहेत, राजकारणाविषयी
हो, ते माहीत आहे, एकनाथ शिंदे आणि उद्धव
दोघांचे उमेदवार आहेत त्या मतदारसंघात. तुला काय वाटतं कोण कोण चालेल या मतदारसंघात?
uddhav thackeray चालायला पाहिजे माझ्या मते तर.
का का असं वाटतं?
कारण मागच्या वेळेस जेव्हा इलेक्शन झाले होते तेव्हा त्यांचे दोन ग्रुप्स पडले होते आणि एकनाथ शिंदे यांनी BJPसोबत काहीतरी असं एकत्र केलं होतं. तर मग जर तुमच्यामध्ये युनिटी नाही आहे, तुम्ही स्वतःच्या ग्रुपमध्ये म्हणजे स्वतःची जे तुमची आहे कम्युनिटी त्याच्यामध्ये तुम्ही असं एकत्रता नाही दाखवू शकत, तर तुम्ही कोणाच सोबत नाही दाखवू शकत. आणि बेसिकली म्हणजे जर डेव्हलपमेंट करत असाल तुम्ही तर मग काही फरक नाही पडत किंवा कोण.
तुला असं वाटतं उद्धव ठाकरेंचा माणूस जिंकला पाहिजे?
हो, जिंकला पाहिजे.
Okay okay. इथं आणखीन इथे एक दादा आहे, तू बोलणार? आता आम्ही यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये फिरतोय. यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये काय वाटतं यावेळेस काय होईल, कोण निवडून येईल?
महालेताई पाटील जोर येतील असं वाटते.
राजश्री पाटील.
हां, कारण भावनाताईपेक्षा त्यांचं बाहेर जे हिंगोली मतदारसंघामधले येतं आणि त्यांचे जे मिस्टर आहेत हे चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे, त्याच्यामुळं असं वाटते की ते येऊ शकतात.
का वाटतं तुला? त्यांच्या मिस्टरांना तर फसवलं ना, तिकडचं तिकीट कापलं आणि इकडं दिलं.
काही जरी असलं तरी भावनाताईपेक्षा भावनाताईवर जे लोक नाराज होते, हां, आणि मोदीच्या लाटेमध्ये समजा भारताचे जे काही विकास झालेला आहे त्याच्या दृष्टिकोनात असं तरी वाटते की येऊ शकतात.
ओके. हां हां. पण आता इथल्या लोकांचे मी बऱ्याच बोलले, त्यांचं असं म्हणणं आहे की हे दोन गट पडले त्यामुळे नाराज आहे, उद्धव ठाकरेंना फसवलंय.
आता कसं आहे ते प्रत्येकाचं ओपिनियन जे असते वेगळं असते, पण विकासाच्या दृष्टिकोनातून जे लोक समजा सुशिक्षित आहेत, ज्यांना माहीत आहे विकास काय आहे ते तरी मला असं वाटत नाही की ते मोदीला सोडतील म्हणून. कारण जे काही देशामध्ये विकास चालला, रस्ते झाले, औद्योगिक क्षेत्रातले असेल, शिक्षण क्षेत्रातले असेल, बाहेर देशातले असेल, या सर्व गोष्टी पाहून जे शिक्षक वर्ग शिकलेले आहे ते नक्कीच मोदीच्या याच्यामधून महालेताई पाटील यांना निवडून देतील असं वाटते.
म्हणजे मोदींच्या विकासावरती तू मतदान कर.
हां, हो, मी तर करणारच आहे.
ओके, सो मला असं वाटतं की नाही, ते बोलले, सगळे बोलले. आपण बऱ्यापैकी या बसमध्ये जी काही लोकं होती त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. जसं मी सुरुवातीला म्हटले की आता मी पूर्ण विदर्भ कव्हर करत आले, पूर्व विदर्भ, तिथं भाजप विरुद्ध काँग्रेस होतं, पण हा माझा पहिला असा मतदारसंघ आहे जिथं शिवसेना वर्सेस शिवसेना आहे. सध्या तरी लोकांमध्ये उद्धव ठाकरेंविषयी सहानुभूती आहे, पण दुसरीकडं राजश्री पाटील किंवा नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांवरती सुद्धा लोक जे ते बोलताना दिसत आहेत. सो एकीकडे उद्धव ठाकरेंविषयीची सहानुभूती चालणार की दुसरीकडे मोदी आणि राजश्री पाटील यांचं विकासाचं काम चालणार, हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण या मतदारसंघाच्या लढाईकडे विशेष लक्ष आहे, कारण भावना गवळी नाराज जरी नाही असं म्हणत असल्या तरी त्या किती काम करतात याच्यावरती खरं तर इथल्या शिंदे सेनेचं भविष्य ठरणार आहे. हिंगोलीचा उमेदवार बदलण्यात आला आणि त्यांच्या पत्नीला इथनं उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे बाहेरचा उमेदवार हा सुद्धा ठपका जो आहे तो त्यांच्यावर पडू शकतो. एकंदरीत या मतदारसंघातलं सगळंच समीकरण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. या मतदारसंघात असणारी दलित, मुस्लिम, कुणबी मतं जी आहेत, आदिवासी मतं जी आहेत, ती कोणाच्या पारड्यात पडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी आपण आता इथनं पुढं आणखी यवतमाळ वाशिममधल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, पुढे हिंगोलीला सुद्धा जाणार आहोत. सो आमचा बोलभिडूचा हवा कोणाची याचा प्रत्येक एपिसोड तुम्ही बघत राहा, कारण आम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा येतोय. आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.